हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत किचन ट्रॉली मॅनेजमेंट, मेंटेनन्स आणि क्लिनिंग. दिवसातून मी ही सगळी भांडी किती वेळा घासते, ही भांडी ट्रॉलीजमध्ये कशी मॅनेज करते, ट्रॉलीज कशा क्लीन ठेवते आणि हे संपूर्ण भांड्यांचं मॅनेजमेंट मी कसं करते हे आज आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर मेनली ह्या संपूर्ण मॉड्युलर किचनचा एक इन डिटेल व्लॉग मी अगदी सुरुवातीला माझ्या सासूबाईंबरोबर अपलोड केलेला आहे आणि त्याचबरोबर किचन क्लिनिंगचा सुद्धा इन डिटेल व्लॉग मी अपलोड केला आहे. मग ज्यात ओटा क्लीन केलेला दाखवला आहे मी, चिमणी, टाईल्स, खरकटं असतं आपलं. So in detail kitchen cleaning कसं करते ते सुद्धा मी अपलोड केलं आहे. बट ह्या पर्टिक्युलर व्लॉगमध्ये आज मी भांडी कशी मॅनेज करते, ज्या माझ्या सगळ्या ट्रॉलीज आहेत त्यात मी कसं ऑर्गनाईज करू श- करून ठेवते, दिवसातून मी किती वेळा ती भांडी लावते, घासते, हे जे माझं पूर्ण रोटेशन आहे हे आपण पाहणार आहोत. अ, सगळ्यात आधी पहिला प्रश्न, दिवसातून मी ही घा भांडी किती वेळेला घासते? सो सगळ्यात पहिली भांडी होतात ती म्हणजे सकाळचा चहा नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं जेवण जी मी या संध्याकाळच्या पिरियडमध्ये घासते आणि तिसरी म्हणजे रात्रीचं जेवण. सो हे या ज्या तीन वेळा आहेत या आम्ही फिक्स केलेल्या आहेत, पण त्यात थोडंसं पुढे मागे होतं. काही काही भांडी तर लगेच हातावेगळी सुद्धा केली जातात, चहाचे कप्स वगैरे, पण ज्या तीन वेळा आहेत त्या आम्ही अशा फॉलो करतो. भांडी घासल्यानंतर पुढचा ॲक्शन आयटम असतो तो म्हणजे भांडी लावणं. सो ते सुद्धा पर्टिक्युलरली दिवसात तीन वेळा मी आणि आई करत असतो. सकाळची जी भांडी माझी घासली जातात ती दुपारपर्यंत इथे वाळवते, दुपारी ती लावून ठेवते. दुपारची भांडी घासून रात्रीच्या डिनरपर्यंत ती इथे वाळवली जातात आणि रात्री लावून ठेवते. आणि रात्रीची भांडी जी माझी इथे घासली जातात ती वाळवून मी दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रॉलीजमध्ये लावून ठेवते. सो असं हे आमचं भांड्यांचं रोटेशन आम्ही पर्टिक्युलरली तीन वेळेला फॉलो करतोच. आपण कधीतरी काय होतं, काही घाई गडबड असते, बाकी काही कामं असतात, बाहेर जायचं असतं, सो कधीतरी हे सगळं रोटेशन तीनवरनं दोनवरती सुद्धा येतं. पण मोस्टली जास्तीत जास्त माझा आणि आईचा प्रयत्न असतो की ही भांडी आणि हे सगळं लावणं तीन रोटेशनमध्ये तरी आम्ही डेली फॉलो करतो. तर इथे तुम्ही बघू शकता, ही आता आमची दुपारची जेवणाची, राहूच्या स्कूलचा डब्बा, आमचे चहा, ही सगळी भांडी आता मला घासायची आहे. आणि ही सकाळची भांडी चहा नाश्त्याची, राहूच्या डब्याची, ती मी सकाळी घासून ठेवली आहेत आणि छान वाळली आहेत, ती मी आता आधी लावून घेणार आहे. तर हे झालं भांड्यांचं रोटेशन. बट पुढचा मेन प्रश्न म्हणजे आता ही सगळी जी भांडी आहेत ती मी ट्रॉलीजमध्ये मॅनेज कशी करते आणि ऑर्गनाईज कशी करते. मेनली माझ्या लेफ्ट हँड साईडचा जो सगळा पोर्शन आहे या ट्रॉलीजमध्ये आम्ही सगळी भांडी मॅनेज करून ठेवतो. सो आज पर्टिक्युलर मी फक्त ह्या ट्रॉलीजच कव्हर करणार आहे. बाकी हे जे सगळं स्टोरेज आहे मी हे आज कव्हर नाही करणार आहे, कारण आज आपण भांडीच प्रॉपर कशी मी मॅनेज करते आणि हे सगळं क्लीन कसं करते हे पाहणार आहोत. तर सिंकच्या खाली आमचा जो पहिला खण आहे त्यात आम्ही डस्टबिन वगैरे ठेवले आहे.
पहिली जी ही ट्रॉली आहे त्यात तीन खण आहेत. हे जे दोन पहिले खण आहेत हे छोटे आहेत आणि हा मोठा आहे. हा जो पहिला खण आहे त्यात मेनली आम्ही चपात्यांसाठी जे आपल्याला डब्बे लागतात ते ठेवलेत. इथे आमचा मिसळण्याचा डब्बा आहे आणि जे आपले जरा कुंडे असतात आणि चाळणी ते आम्ही इथे ठेवतो. अनायसा सकाळच्या भांड्यांमध्ये माझे हे घासून झालेत, सो मी हे लावून घेते. नंतर या दुसऱ्या खणात सगळे तवे, पॅन्स, आमचे पोलपाट, अप्पे पात्र, हे एक मोठं जरा भांडं आहे ते असं आम्ही ह्यात ठेवलंय. आणि हा जो मी मगाशी सांगितलं हा मोठा कण आहे त्यात आम्ही दोन्ही आमचे कुकर्स आणि आपली जी मोठी भांडी असतात सगळी पातेली ती यात ठेवली आहे. अगेन ही जी पुढची ट्रॉली आहे तिला सुद्धा तीन खण आहेत. हे जे पहिले दोन आहेत ते छोटे आहेत आणि हा खालचा आहे तो मोठा आहे. त्यातल्या या पहिल्या खणात आम्ही सगळ्या वाट्या, राऊचे छोटे ग्लास, औषधांची मेजर्स हे सगळं या खणात आहे. नंतर पुढच्या खणात सगळे आमचे ग्लास आणि आपली जी सगळी दुधाची पातेली असतात किंवा चहाची पातेली ती आम्ही ह्यात ठेवली आहे. आणि अगेन हा लास्टचा जो मोठा खण आहे त्यात आमच्या सगळ्या कढया, मोठे ट्रे, कुकरची भांडी, ही जरा एक किसणी, हे सगळं आम्ही ह्यात ठेवलंय. त्या पुढचा खण इथे सिलेंडर असतो त्याच्यामुळे इथे कुठलीही भांडी ठेवत नाही. आता ही पुढची ट्रॉली, ह्यात अगेन तुम्ही बघू शकता तीन खण आहेत. सो या पहिल्या खणात आम्ही सगळ्या प्रकारची लोणची, मधाची बाटली, हिंगाची डब्बी हे सगळं या पहिल्या खणात ठेवलंय. त्याच्या खालच्या खणामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले, हळद, लाल तिखट हे ह्याच्यात आहे. आणि या खालच्या खणात आम्ही विळी ठेवतो. सो ती पटकन ठेवून घेते, ती सकाळीच घासली आहे मी. आणि ही लास्ट ट्रॉली अगेन हे जे पहिले दोन खण आहेत हे छोटे आहेत आणि हा खालचा मोठा आहे. हा पहिला खण जो खूप जास्त यूज होतो कारण यात सगळ्या प्रकारचे चमचे, सांडशी, कात्र्या, लायटर, छोटे चमचे, फोडणीचं छोटंसं कडलं, सोलाणं हे सगळं आम्ही ह्यात ठेवलंय. हा दुसरा खण ज्यात आमचे सगळे कप्स असतात आणि या ज्या आपल्या छोट्या डिश असतात त्या सगळ्या आम्ही ह्यात ठेवतो. आणि हा शेवटचा खण ज्यात सगळी आपली जेवायची मोठी ताटं, पॅनवरची झाकणं, ताटल्या, चॉपर, छोटा ट्रे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही यात ठेवल्या आहेत. सो हे सगळं झालं. मी भांडी त्या सगळ्या ट्रॉलीजमध्ये मॅनेज आणि ऑर्गनाईज कशी करून ठेवते. आता ट्रॉली मी क्लीन कशी करते. सो ही ट्रॉली बाहेरनं सुद्धा क्लीन करायला लागते आणि आतून सुद्धा. तर सगळ्यात आधी मी आतून कशा क्लीन करते हे बघूया. आता ही सगळ्यात मोठी ट्रॉली आहे. सो ही ओपन केल्यानंतर ह्यात हे जे बास्केट आहे हे पूर्ण निघतं बाहेर. सो सगळ्यात आधी मी आता ह्यातलं जे सामान आहे हे बाहेर काढून ठेवणार आहे.
आता ही ट्रॉली पूर्ण रिकामी झाली आहे आणि आता तुम्ही बघू शकता ही जी खालची फरशी आहे ही मेनली क्लीन करायला लागते, कारण इथे जळमटं वगैरे लागतात. सो हे खूप इझी आहे. ही जी पूर्ण एक जाळी आहे ही अशीच्या अशी निघते. तर ही जाळीसुद्धा क्लीन करायला सोपी आहे, फक्त ही स्टील आहे त्याच्यामुळे मी आणि आई फॉलो करतो की कोरड्या फडक्याने व्यवस्थित हे झटकून घेतो, कारण जर पाणी लागलं तर गंजू शकते. त्याच्यामुळे छान एक कोरडा फडका आम्ही ह्याच्यावरनं फिरवून घेतो. आणि ही जी आतली लादी आहे याला सुद्धा व्यवस्थित आपण जसा केर काढतो, जळमटं काढतो तसं छान आम्ही पुसून घेतो, लादी सुद्धा स्वच्छ पुसून घेतो. आणि परत हा जो ही जाळी आहे ही ह्यात ठेवतो.
सगळ्यात आधी ही जाळी कोरड्या फडक्याने पुसायला घेतली आणि खालच्या बाजूची जाळी जरा जास्त खराब होते, कारण अगदीच फरशीला लागून असते.
तर अशा प्रकारे आतमधली जाळी मी या कोरड्या फडक्याने पुसून घेतली आहे. सेम आता मी खालची लादी आणि ही ट्रॉली सुद्धा क्लीन करून घेते.
जाळी पुसून झाल्यानंतर ती जाळी आपण ज्या ट्रेवरती ठेवतो तो ट्रेसुद्धा चारी बाजूंनी स्वच्छ पुसून घेतला. आणि सगळ्यात खालच्या ट्रॉलीमध्ये क्लीन करण्याचा भाग असतो ते म्हणजे त्याच्या खालची फरशी, कारण ही फरशी डेली पुसली जात नाही, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त धूळ आणि जळमटं या फरशीवर साचलेली असतात. त्यामुळे सगळ्यात आधी मी सुद्धा एका ब्रशच्या साहाय्याने फरशीवरची जळमटं, कानाकोपऱ्यात अडकलेली धूळ, ट्रॉलीजमध्ये जी जी धूळ अडकते ती त्या ब्रशच्या साहाय्याने काढून घेतली. आणि ह्या ट्रॉलीज आपण आठवड्यातनं एकदा म्हणा किंवा दोन आठवड्यातनं एकदा अशा क्लीन करतो, त्याच्यामुळे या फरशीला जरा चिकटपणा आलेला असतो. त्याच्यामुळे सगळ्यात आधी मी स्क्रॉचच्या साहाय्याने ती फरशी घासली आणि नंतर एका ओल्या कपड्याने फरशी स्वच्छ पुसून घेतली.
सो अशा प्रकारे ड्रॉवर मस्त क्लीन झालाय, खालची फरशी सुद्धा स्वच्छ पुसून घेतली आहे आणि ही जाळी सुद्धा क्लीन झाली आहे. आता मी हे परत सगळं लावून ठेवणार आहे. आणि बरेच जण ह्यामध्ये सुद्धा शीट्स ह्याच्यावरती किंवा कापड सुद्धा ठेवतात, पण मला आणि आईला हे जास्त क्लीन करणं सोपं जातं, त्याच्यामुळे आम्ही या अशाच क्लीन करून हे सगळं सामान तिथे अरेंज करतो. रिसेंटलीच मला ज्ञानदाताईंनी विचारलेलं की अंकिता तू ट्रॉलीचा मेंटेनन्स आणि मेनली क्लिनिंग कसं करते. सो अशा प्रकारे आता मी तुम्हाला एक ट्रॉली व्यवस्थित काढून मी क्लीन कशी करते हे दाखवलं. अशा प्रकारे पूर्ण ट्रॉलीज मी काढून स्वच्छ पुसून परत सगळं सामान व्यवस्थित लावून ठेवते.
हा झाला आतला भाग, पण हा जो बाहेरचा पोर्शन आहे तो मी शॅम्पूचं थोडंसं पाणी करते आणि जो मायक्रोफायबरचा आपला क्लोथ असतो त्याने छान पुसून घेते. एकदम चकचकीत ट्रॉलीज निघतात. सो अशा प्रकारे मी ट्रॉलीजचं क्लिनिंग आणि मेंटेनन्स करत असते. तर अशा प्रकारे हे आमचं भांडी लावणं, भांडी घासणं हे जे रोटेशन असतं हे मी आणि आई डेली फॉलो करतो आणि आमच्या ट्रॉलीजसुद्धा आम्ही कशा मेंटेन करतो, कशा क्लीन करतो हे सुद्धा मी आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि हा व्लॉग मी आज इथेच थांबवते आणि पटापट माझी जी सगळी पुढची कामं ही मी करायला घेते.
ह्या सगळ्याबरोबर माझं रुटीन सुरूच होतं आणि किचनमधली कामंसुद्धा. सगळ्यात आधी मला भांडी लावून घ्यायची होती आणि तुम्ही बघितलंच असेल की ट्रॉलीजमध्ये मी भांडी कशी ऑर्गनाईज करून ठेवते. ट्रॉली असंच नाही, पण आपण ओपन किचनमध्ये सुद्धा कडप्प्यांमध्ये छान भांडी ऑर्गनाईज करून ठेवतो आणि त्यामुळे आपलंच काम सोपं होतं, कारण जेव्हा ती भांडी आपल्याला लागतात तेव्हा पटापट आपण त्या त्या जागेवरनं घेऊ शकतो आणि लावताना सुद्धा पटापट त्या त्या जागेवर ठेवू शकतो. भांडी लावून झाल्यानंतर मी दुपारची भांडी घासायला घेतली.
Vlog created by PushkarAnkita.